ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
ग्रामीण व शहरी भाग हा कातकरी आदिवासी बांधवांचा असून आदिवासी बांधवांना त्यांच्या मूलभूत गरजा, लाभ, नागरी सुविधा, शासनाच्या परिपत्रकानुसार सवलती, समस्यांचे निराकरण करावे अशी विविध समस्या संदर्भात दलित कष्टकरी आदिवासी संघटनेच्या वतीने दिनांक 15 जुलै 2024 रोजी अंबरनाथ तहसीलदार कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा वंचित बहुजन आघाडीच्या मध्यवर्ती कार्यालय, कल्याण बदलापूर रोड ते अंबरनाथ तहसीलदार कार्यालय येथे पार पडला. दलित कष्टकरी आदिवासी संघटनेमार्फत घेण्यात आलेल्या धडक मोर्चाला वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहराच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आला. सदरवेळी प्रमुख मागण्यात आदिवासी बांधवांच्या वाढीव वीज बिल कमी करण्यात यावे, वाढीव घरपट्टी कमी करण्यात यावी, वन विभागाच्या जमिनीवर वर्षानुवर्ष राहत असलेल्यांच्या नावावर सातबारा करण्याबाबत, रस्ते, पाणी, शौचालय, लाईट इत्यादी सुविधा मिळाव्यात, प्रकाशनगर येथे फिरते शौचालय चालू करण्याबाबत, चिखलोली येथे पहिली ते पाचवी पर्यंतची शाळा चालू करण्यात यावे, सर्कस मैदान येथील भटक्या विमुक्त समाजाची राहत असलेली लोकांना अंबरनाथ हद्दीत पुनर्वसन करत घरे देण्यात यावे, अशा अनेक मागण्या घेऊन दलित आदिवासी कष्टकरी जनतेला न्याय मिळावा याकरिता दलित कष्टकरी आदिवासी संघटना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष शशिकांत भालेराव, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस दिलीप सोनकांबळे व ठाणे रायगड जिल्हा अध्यक्ष गुलशन वाघे यांच्या अध्यक्षतेखाली संबंधित अधिकाऱ्यांच्या विरोधात तहसीलदार कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाला अंबरनाथ तालुक्यातील ग्रामीण व शहरी भागात राहणारे आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मोर्चादरम्यान अंबरनाथ तहसीलदार माने मॅडम यांना भेट देऊन सदर आदिवासींच्या मागण्यासंदर्भात निवेदन देण्यात आले. तसेच नायब तहसीलदार अनारे साहेबांना सर्व संबंधित अधिकाऱ्यांना बोलावून वरील विविध आदिवासींच्या मागण्यासंदर्भात चर्चा करत लवकरात लवकर प्रश्न मार्गी लावून आदिवासींना न्याय मिळावा असे आदेश देण्यात आले. तेव्हा दलित कष्टकरी आदिवासी संघटनेमार्फत तहसीलदार यांच्याकडून आपल्या सर्व मागण्यावर निवारण करून दिल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त केले. हा धडक मोर्चा यशस्वीरित्या होण्यास आदिवासी बांधव, वंचित बहुजन आघाडी कार्यकर्ते, पोलीस प्रशासन व पत्रकार बांधव सहकार मिळाल्याबद्दल त्यांचे सुद्धा संघटनेतर्फे आभार व्यक्त करण्यात आले.
तसेच ग्रामीण व शहरी भागातील आदिवासी बांधवांना त्यांच्या मूलभूत गरजा, लाभ, नागरी सुविधा, शासनाच्या परिपत्रकानुसार सवलती, समस्यांचे निवारण व्हावे, अन्यथा आदिवासी क्रांती दिनानिमित्त 9 ऑगस्ट रोजीला संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा संस्थेचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत भालेराव यांनी दिला. या प्रसंगी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष शशिकांत भालेराव, प्रदेश सरचिटणीस दिलीप सोनकांबळे, ठाणे रायगड जिल्हा अध्यक्ष गुलशन वाघे, ठाणे जिल्हा सचिव छबन शिंदे, अंबरनाथ तालुका अध्यक्ष राजेश मुकणे, उपाध्यक्ष नरेश गायकवाड, खजिनदार नरेश कांबळे, सचिव मंगल वाघे, अंबरनाथ शहराध्यक्ष बंधू नागवंशी, सचिव एकनाथ वारघडा, अंबरनाथ शहर महिला अध्यक्ष गौरी निनावे, कल्याण तालुका अध्यक्ष संतोष जाधव, उपाध्यक्ष विष्णू पवार, कल्याण तालुका सचिव तारा वाघे, भिवंडी तालुका अध्यक्ष नूर मोहम्मद उर्फ बबलूभाई खान, उल्हासनगर तालुका अध्यक्ष शंकर वाघे, सचिव सूरज वाघे, वसत ग्रामपंचायत माजी सदस्य लक्ष्मण मुकणे, भारतीय बौद्ध महासभेचे पितांबर साळवे, वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहराध्यक्ष नरेश गायकवाड, संघटक बीबी मडिखांबे, माजी ठाणे जिल्हा उपाध्यक्ष अनंता समुद्रे, संघटक रामू देवकर, नितीन गायकवाड, ज्येष्ठ कार्यकर्ते सारंग थोरात, वनदेव पलसपगार, ॲडव्होकेट संजय पठारे यांच्यासह आदी मान्यवर पदाधिकारी, आदिवासी बांधव व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहर पश्चिम माजी महासचिव अक्षय माने यांनी केले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
पण एवढ्या मोठ्या संख्येने इथे हजर झालात, जवळजवळ 2 तासापासून तुम्ही खाली बसलेला आहात. तर तुमचे हे अध्यक्ष आहेत भालेराव साहेब आणि त्यांचे जे संपूर्ण सदस्य आणि मेन कार्यकर्ते माझ्यासोबत होते. नगरपालिका म्हणा किंवा MSCBचे किंवा पंचायत समिती, सगळे अधिकारी कर्मचारी हजर होते. आम्ही ज्या सगळ्या आपल्या मागण्याप्रमाणे आम्ही चर्चा केली. प्रत्येक चर्चेला आम्ही सोल्युशन काढलेलं आहे. महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्या काही ठिकाणी पाणी टंचाईचा अजूनही विषय गंभीर आहे, तो आम्ही पंचायत समितीशी चर्चा केली. ते 2 दिवसात आपल्याकडे ज्या ठिकाणी पाणी टंचाईचा विषय आहे तिथे ते कार्यकारी अभियंता ते आपल्याला व्हिजिट करणार आहेत. त्यावेळेस आपणही लोकांनी काय काय अडचणी त्यांना सांगाव्यात. दुसरा विषय, काही ठिकाणी फॉरेस्टच्या जमिनी आहेत पण आपली तिथे घर आहेत, त्या घरांच्या नोंदी झालेल्या नाहीत. तसं त्या संदर्भात फॉरेस्ट डिपार्टमेंटचे अधिकारी होते, त्यांना आम्ही सांगितलेलं आहे, त्यांना एक निवेदन देणार आहोत आपण. आणि तहसीलदार अंबरनाथ यांच्या वतीने संबंधित सर्व डिपार्टमेंटला मी 2 दिवसात पत्र देऊन आपल्या समस्या निवारण होईल याचा मी शासनाकडून प्रयत्न करणार आहे.
या ठिकाणी कष्टकरी दलित आदिवासी संघटनेच्या वतीनं शहरी भाग आणि ग्रामीण भाग या आदिवासी बांधवांच्या विविध ज्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्यांसाठी आम्ही तहसील कार्यालयावर मोर्चा काढला आणि या मोर्चामध्ये आम्ही आमच्या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही मागण्या माननीय तहसीलदार मॅडम हजर नव्हत्या, परंतु नायब तहसीलदार जे होते अनारे भाऊसाहेब त्यांच्याकडे आम्ही चर्चा झाली. या चर्चेसाठी त्यांनी संबंधित अधिकारी जे आहेत ते अधिकारी आले होते. त्याच्यामध्ये BDO, panchayat समिती, त्याचप्रमाणे MSCB, त्याचप्रमाणे फॉरेस्टचे अधिकारी, नगरपालिकेचे अधिकारी, फक्त रेशनिंगचे अधिकारी हजर नव्हते. तेव्हा आमच्या ज्या मागण्या ज्या आहेत त्या संपूर्ण शहरी आणि ग्रामीण भागामध्ये जे जे काही आमचे आदिवासी वंचित बांधव आहेत, ज्या महिला आहेत, तर तो प्रत्येकाशी निगडीत असा विषय आहे. आमची पहिली मागणी होती प्रत्येक महिला जी आहेत किंवा बांधव जे आहेत त्यांना ज्या ठिकाणी ते राहतात त्यांच्या घराखालची जमीन जी आहे वन खात्याच्या जमिनीवर राहतात, त्या वन खात्याच्या जमिनीवरचा सातबारा त्यांच्या नावावर झाला पाहिजे. त्याचप्रमाणे त्यांना नागरी सुविधा जी आहे, रस्ते, पाणी, शौचालय, त्याचप्रमाणे लाईट याची व्यवस्था झाली पाहिजे. रेशनिंग जे बंद पडलेले आहेत ते रेशनिंग चालू झाले पाहिजेत, नवीन रेशनिंग जे आहेत ते चालू झालेले पाहिजेत. त्याचप्रमाणे MSCBचा जो प्रश्न आहे, बऱ्याच लोकांना वाढीव बिल जे आहे, आदिवासी बांधवांना वाढीव बिल आलेले आहे ते भरू शकत नाही. त्याचप्रमाणे वाढीव घरपट्टी आलेली आहे ती सुद्धा ते भरू शकत नाही. असे ज्वलंत प्रश्न, अशा या विविध नागरिक समस्यांच्या संदर्भातले प्रश्न, आमच्या 5 वेगवेगळ्या डिपार्टमेंटशी संबंधित असलेले प्रश्न आम्ही त्यांच्यासमोर मांडले आणि त्या मागण्याची पूर्तता तहसीलदार मॅडम आणि ते अनारे भाऊसाहेब आहेत त्यांनी पूर्ण केली. त्यांच्यानंतर आम्ही निवेदनानंतर आम्ही जेव्हा चर्चा केली त्यावेळेस आम्ही माननीय तहसीलदार मॅडम यांच्या केबिनमध्ये गेलो. त्या मॅडमनी सुद्धा आम्हाला थोडक्यामध्ये मार्गदर्शन केलं की ज्या आपली जी नवीन लाडकी बहीण योजना जी आहे, त्याचप्रमाणे मृत्यूचे दाखले आहेत, जातीचे दाखले आहेत, असा विविध जो आदिवासी बांधवाचा जो प्रश्न आहे त्या ठिकाणी शिबिरं भरवा, आम्हाला सहकार्य करा, आम्हाला लिस्ट द्या. त्यांनी सुद्धा आम्हाला या मोर्चामध्ये आज सहकार्य केलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी पोलीस बांधव आले, त्यांनी सुद्धा आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे आमच्या कष्टकरी दलित आदिवासी संघटनेला वंचित बहुजन आघाडी या राजकीय पक्षाने आम्हाला जाहीर पाठिंबा दिला होता. वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते, त्यांनी सुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे. आणि मोठ्या संख्येनं या ठिकाणी आमचे आदिवासी बांधव सकाळपासून 10 वाजल्यापासून 11 वाजल्यापासून आपला रोजगार बुडवून या ठिकाणी आलेत आणि त्यांच्या मागण्यांची एकजुटीचे मुलं केल्यामुळं किंवा त्यांची मागण्याची पूर्तता झाल्यामुळं ते आता आनंदित झालेले आहेत. जर 9 ऑगस्ट क्रांतिदिनी जर आमच्या मागण्या मान्य जर झाल्या नाहीत असा एक इशारा आम्ही बोलता बोलता नायब तहसीलदार अनारे भाऊसाहेबांना मी बोललो आणि या मोर्चामध्ये बोलताना सुद्धा बोललो की जर आमच्या या मागण्या मंजूर जर झाल्या नाही, मान्य जर झाल्या नाहीत, तर त्याची अंमलबजावणी जर झाली नाही तर येणाऱ्या 9 ऑगस्ट क्रांतिदिनी इथं उग्र आंदोलन केलं जाईल, संघटनेच्या वतीनं उग्र आंदोलन केलं जाईल, याची नोंद घ्यावी.
असं मी या ठिकाणी
आज हा कष्टकरी दलित आदिवासी संघटनेचा हा जो मोर्चा होता, त्या मोर्चाला वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिला. पाठिंबा देऊन ह्या ज्या मागण्या होत्या, या अतिशय रास्त मागण्या होत्या, नागरिक सुविधाच्या मागण्या होत्या. अनेक वर्षापासून त्या दलित आदिवासी लोकांना नागरिक सुविधा पोचत नाही, रस्ते नाही, पाण्याचे पाणी टाक्या बांधल्यात तर तिथे त्या टाक्यांना पाणी नाही, पाणी आहे तर तिथे नळ जोडलेले नाही आहेत, लाईटीचा प्रॉब्लेम आहे, रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, अशा अनेक अडचणी आहेत शहरी भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये. आणि या रास्त मागण्या असल्या कारणाने आम्ही एकत्रित येऊन तो मोर्चा यशस्वीपणे पार पाडलेला आहे. संस्थेचे जे अध्यक्ष आहेत आदरणीय शशिकांतजी भालेराव साहेब, आम्ही यापुढे जाऊन सांगतो की येणाऱ्या 9 तारखेपर्यंत साहेबांनी जसा इशाराच दिलेला आहे की 9 तारखेपर्यंत जर या मागण्या व्यवस्थित जर पोहोचल्या, लोकांपर्यंत जर पोहोचल्या नाही, तर येणाऱ्या 9 तारखेला आम्ही एकत्रितपणे मोर्चा काढून मोठं तीव्र आंदोलन करू आणि जनतेला त्यांची सेवा पोहोचवण्यासाठी तत्पर राहू.
कष्टकरी आदिवासी संघटना या संघटनेच्या मार्फत आज आम्ही जो मोर्चा आणलेला होता तहसीलदार कार्यालयावरती, त्याच्यात बरेचसे विषय होते की खूप सणसणीत विषय आहेत की सरकार बोलते विकास झाला आहे, पण आमच्या आदिवासीचा विकास झालाच नाही. आदिवासीचा मूळ निवासी असून त्याला बेघर केला आहे, त्याला येऊन फॉरेस्टवाले घरं तोडतात, नोटिसं लावतात. आदिवासी हा मूळ निवासी असून त्याच्यावरती खूप अन्याय चालू आहे आणि त्याला आज पण जातीवादीच आहेत ते की एका फुट 5 फुट म्हणजे 100 मीटरवरती पाणी आहे, त्याला नळाने म्हशीला धुल्या जाते, म्हशीच्या गोटा धुल्या जातो नळाच्या पाण्याने आणि आमच्या आदिवासी बांधवाला पाणी नाही. पाण्या वाचून वनवन फिरावं लागतो, राणा जंगलातून पाणी आणून त्यांना पाणी प्यावं लागतो, अक्षरशः जंतू पडलेलं पाणीसुद्धा आम्हाला प्यावा लागतो. त्यामुळं या मागण्या ज्या आमच्या 9 ऑगस्टपर्यंत नाही मान्य झाल्या, तर येत्या 9 ऑगस्टला आम्ही मोठा क्रांती दिनाच्या दिवशी मोर्चा काढू, आंदोलन करू, चक्का जाम करू. आणि वंचित बहुजन आघाडी जे बाळासाहेबांनी हे विषय घेतलेले आहेत, गायरान जमीन असेल तुमची, गुरचरण जमीन असेल, फॉरेस्ट जमीन असेल, इथे या लोकांना कायमस्वरूपी सातबारा द्या असं बाळासाहेबांनी सांगून सुद्धा इथं त्याची अंमलबजावणी होत नाही, त्याची पूर्तता होत नाही. त्यासाठी वंचित बहुजन आघाडी आणि कष्टकरी दलित आदिवासी संघटना संपूर्ण अंबरनाथ तालुका असेल, संपूर्ण जिल्हा असेल, ठाणे जिल्हा असेल, या जिल्ह्यामध्ये वाड्यांवाड्यांमध्ये आम्ही आमच्या आदिवासी बांधवाला न्याय देण्याचं काम करू. आणि एवढं बोल.